शिवसेनेचे पाटण विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख आणि वागळे इस्टेटचे विभाग प्रमुख तरुण तडफदार नेतृत्व परेश देवीदास चाळके यांचा वाढदिवस काल ठाणे शहरात उत्साहाने साजरा करण्यात आला. वाढदिवसाचं औचित्य साधून सर्वत्र विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. तसंच वाढदिवसानिमित्त श्रीनगर परिसरामध्ये अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी श्री परेश चाळके यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी खासदार नरेश म्हस्के, माजी नगरसेवक राम रेपाळे, प्रकाश शिंदे, ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे, माजी महापौर अशोक वैती, शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक पवन कदम, माजी नगरसेविका एकता एकनाथ भोईर, मनीषा सचिन कांबळे, संध्या मोरे, शरद कंसे, परिवहनचे माजी सभापती देवीदास चाळके, प्राजक्ता चाळके, डॉक्टर प्रज्ञा चाळके, ॲडव्होकेट पूर्वा चाळके तसंच इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.